जीवनाची वास्तविकता सांगणारे हृदयस्पर्शी विचार. 1. उग्र शब्द वापरून बोलणे खूप लोकांना येतं, पण असे बोलणे ऐकणे खूप कमी लोकांना जमतं. 2. जर तुमच्यामुळे कोणाच्या डोळ्यात पाणी आले तर एक लक्षात ठेवा, तेच पाणी एक दिवस तुमच्या डोळ्यातही येईल. 3. जर कोणाला तुम्ही जास्त भाव द्याल तर तीच व्यक्ती तुम्हाला रद्दीच्या भावामध्ये विकून टाकेल. म्हणून एखाद्याला भाव तितकाच द्या जितकी त्याची पात्रता आहे. 4. नेहमी गर्विष्ठ लोक आपला आवाज मोठा आणि शब्द हलके वापरतात आणि समजदार व्यक्ती नेहमी आपला आवाज लहान आणि शब्द मोठे वापरतात. 5. पैसा आणि सौंदर्य यावर कधी गर्व करू नका, कारण वेळ बदलायला वेळ नाही लागत. 6. जेव्हा आपल्यासोबत चालणारे आपला हात सोडतात तेव्हा माणूस आपोआपच एकटा चालायला शिकतो. 7. तुमच्या सर्व चांगल्या गोष्टींना दुर्लक्षित करणारे लोक तुमच्या एका चुकीवर लगेच टीका करतील. 8. जखमेचा इलाज हा औषधाने होऊ शकतो, पण कडू शब्दांची जखम कधीच बरी होऊ शकत नाही. 9. ज्या व्यक्तींना तुमच्या शब्दाची किंमत नाही अशा व्यक्तींसमोर शांत राहिलेलंच बरं असतं. 10. जो माणूस वाईट वेळेत सर्वांना मदत करतो, पण ज्या वेळेला त्याच्याबरोबर वाईट घडत असते त्यावेळेला त्याला कोणीच मदत करत नाही. ही गोष्ट थोडी कडू आहे, पण सत्य आहे. 11. जे बदलता येतं ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्या गोष्टींपासून लांब राहा. स्वतःमध्ये खुश राहा. 12. कोणाला काहीच फरक पडत नाही की तुम्ही किती वाईट परिस्थितीत आहात. ही वाईट परिस्थिती तुम्हाला स्वतःलाच बदलावी लागेल. 13. जीवनातील खरे सत्य आहे की चांगल्या गोष्टी कधीच सहज मिळत नाही, त्यासाठी खूप परिश्रम करावे लागते. 14. अशा प्रकारचे बोलणे खूप दुःख देऊन जाते जिथे आपली काहीच चूक नसते. 15. स्वतःला इतकं मजबूत, इतकं खंबीर बनवा की या जगातील कोणतीही गोष्ट तुमच्या मनाची शांती भंग करणार नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन मोटिवेशनल व्हिडिओसह. धन्यवाद.